चालू पोहून बिहून आता चालू अंडी आणायला. गाईज, मी अंडी अंडी खायत ना तरी पण काय माहिती कसं इथं अंडा तयार झालं. तिकडे जायला. Guys, welcome to new blog. तर गाईज, आज पुन्हा एकदा आपण निर्भय भाईचे रील्स शूट करायला आले आहोत याच लोकेशनवरती. काल शौर्य भाईचे केले ना, आज नील भाईच्या, निर्भय भाईच्या. मग काल शौर्यने पण टाकली ना का, बघली ना का? सो गाईज, एकदम सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि मोसम एकदम भारी आहे. ऊन बिन नाही, म्हणजे ऊन बिन आहे, पावसाचा दिवस पण आहे आणि सगळा गवत दिवस सगळं आहे, सगळं ओके. मी पण इथेच जाऊ, कुठंच नाही गेलो, तुमच्या जवळच जाऊ. आणि निर्भय भाई नका गेम बेम पण आणले का, आज फुल व्हिडिओ शूट करणार भाई. हे बघा, सेम अँड्रॉइड अँड्रॉइड 16. कोण बोलेल का याला? लाखाचा फोन हाताने भाई, कोण बोलेल का? आता सेटिंग करतो जरा तो गिम्बलची. असं तो आपाप फिरतोय काय तसा चक्रीवादळ सारखा असं येतो. आता जरा याच्या निर्भयचे रील शूट करून आज दिवस सुट्टे बोलले, कुठेतरी मोकाट फिरू, ब्लॉग बनवू कालच्या. आणि काहीच कालचा ब्लॉग बघितला नसेल तर बघा, ज्या मजा आले. वाटाल बिडाल लेगला गेलो, मरोसर व्हिडिओ शूट केलं. आता परत एकदा आलो व्हिडिओ शूटलाच. काय करतो भाई? गिम्बलच्या मदतीमध्ये शूट करणार का आज? फिरून दाखव ना जरा तो आम्हाला.
तू फिर नाही की तो आपण फिरेल बघ.
काहीच बघू शकता, तो आपाप फिरायला आतकार मा बोलवेल तू. बघा, जिकडे आपण जाऊ तिकडे येईल तो बघा.
थांब थांब, ट्रॅक नाला.
अरे असं नाही, थांबावून लागतं. ट्रॅक कर, ट्रॅक कर. केला का?
थांबलो तुझं नाही.
काय रे बाबा, आला पाहिजे पाठी पाठी. काहीच बघू शकता, जिकडे आपण जाऊ तिकडे मोबाईल येईल त्याचा असं फिरायला बघा. आता बघा, तो काहीच करणार ना. हे बघा, आला बघा, इकडे आला बघा, फिरला बघा, आपने आप फिरणार काहीच तो. हे बघा, जिकडे आपण जाऊ तिकडे तो येणार. किती फास्ट जाऊ तेवढे फास्ट येणार तो बघा. निर्भय तसाच आहे, पण तो फिरता आपाप. सो गाईज, अशा प्रकारे गिम्बल असतं क्लास व्हिडिओ शूट करण्यासाठी. आता चला, व्हिडिओ बनवूया, नंतर भेटू. गाईज, हे बघा, एवढा लागला माझे. इंजेक्शन इंजेक्शन घ्यायला गेलो डॉक्टर नव्हता. आता म्हणजे मी चाललो तिथून पावाल निघाल जायचे, पावाला जे फोन मी निघलो आपलं मस्त स्टोरी टाकत. अचानक डायरेक्ट एवढी तार घुसली पायान. आता चाललोय पवालाच. छंद नाही येतो वेळ आहे आमचा. इंजेक्शन घ्यायला गेलो काय डॉक्टर नव्हता, संध्याकाळी इंजेक्शन घेईल. लय बॅक करता, बँडेज पट्टी जरा काम चालू होता. चला जाऊया आपण आता पवालाच. आज आम्ही आता चार शूटर चालले डायरेक्ट पवाल, डायरेक्ट शिवमंदिर रोड पाली चालत चालत चाललो इथून. हे आपला एक जरा आशिक झाले वाटतं तो थोडाफार, कोण ना कोण होता आशिक, उगावतो एकले एक. आता हे उगावले आपला अजय भाई. आता आम्ही चाललो शंकरदेवला पावाला, डायरेक्ट भेटू आपण तिथं पोहोचलो. गाडी चालू त्याला आपण हेल्प मागू. त्या साईडला जाय, त्या साईडला जाय, थांबेल. ए आगे थोडा हमको.
हे उधर उधर मंदिर तक. रुक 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 रुक. झाला काम, झाला काम, झाला. चढा चढा चढा. आम्ही चाललो होतो किरेलो बसू डायरेक्ट. चल बघा आपलं भाई लोक जाण दो. अरे वा, ठीक आहे, बसायला बसायला. चला. चला, काय आम्ही पोहोचलो आपल्या लोकेशन. आम्ही आता मरोसर पाहू आणि जाऊ. आज मी फोन नाही नेणार पाण्यात, कारण की समजून जा काय, जरा मी इंजन झालो त्यामुळे नको. जगू आम्ही असं पाहतो आता अंडर पॅन्ट हो. ए जय सुरा. हा हा, तिकडे जायला लपडा झालेला आहे पोरांचा. ते जाऊ दे, आपण पावतो भाई, जाऊ दे पोरांची लांब. फिटनेस बॉय आपण इकडे आहो. जातोय पण चालू. बरोबर. फोटो एक फोटो
चालू केली का? अरे बाबा आपण
ए
ए बघा पण आली काय?
सो गाईज, आपला पाहून झालेले. आता आपण परत एकदा आपण गाडीची बुक केली ती चाललेली घेऊ. बघा डायरेक्ट घरी चाललो. पावाला आलतो, झाला पाहून, गाडी बुक केली तिथे पाठी चाललो आम्ही आता परत. चला.
चालू पोहून बिहून आता चालू आहे अंडी आणायला. गाईज, मी अंडी अंडी खायत ना तरी पण काय माहिती कसं इथं अंडा तयार झाले. आज बघतो तरी पण अंडा खाऊन. जो अंडा आला कुठून पण काय समजत ना. जिम करता हो, काही खायत ना मी.